जिंतूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी प्रतापराव देशमुख विराजमान, पदभार स्वीकारताच जंगी सत्कार. जिंतूर प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे. नुकत्याच झालेल्या जिंतूर नगरपरिषद निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने मिळवलेल्या घवघवीत यशानंतर आज दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रतापराव देशमुख यांनी जिंतूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचा अधिकृत पदभार स्वीकारला. त्यांच्या या पदग्रहण सोहळ्यानिमित्त विविध स्तरांतून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. पदग्रहण व सत्कार सोहळा. प्रतापराव देशमुख यांनी नगराध्यक्षपदाची सूत्रे हाती घेताच त्यांच्या समर्थकांनी आणि नवनिर्वाचित सदस्यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी प्रभाग क्रमांक बाराचे नवनिर्वाचित नगरसेवक टीकाखान पठाण, माजी नगरसेवक राजेभाऊ वैष्णव, मदरभाई तसेच शहरातील इतर मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून नगराध्यक्षांचा यथोचित सत्कार करण्यात आला. शहराच्या विकासाची अपेक्षा. यावेळी उपस्थित नगरसेवक आणि कार्यकर्त्यांनी प्रतापराव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली जिंतूर शहराचा प्रलंबित विकास मार्गी लागेल असा विश्वास व्यक्त केला. विशेषतः नगराध्यक्षांनी आपल्या कार्यकाळात जिंतूर शहराचा चेहरा मोहरा बदलावा आणि मूलभूत सोयीसुविधांना प्राधान्य द्यावे अशी अपेक्षा नगरसेवक टीकाखान पठाण व इतर मान्यवरांनी यावेळी व्यक्त केली. भाजपाने नगरपरिषदेत मिळवलेल्या स्पष्ट बहुमतामुळे आता शहराच्या विकासाला मोठी गती मिळेल अशी आशा जिंतूरकर नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे.